सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस पालिकेत भाजपचाच नगराध्यक्ष, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. भाजपा पक्ष प्रवेश मेळावा. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पलूस येथे आयोजित भाजप प्रवेश व कार्यालय उद्घाटन मेळाव्यात स्पष्ट केलं की पलूस नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी भाजपचाच उमेदवार राहणार आहे. युती झाली किंवा नाही तरी नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा झेंडा फडकवला जाईल, असे ठामपणे त्यांनी सांगितले. मेळाव्यात प्रल्हाद जाधव, दिलीप पाटील, कुंडलिक माने, किरण निकम, अजिंक्य पाटील, अमृत माळी यांच्यासह काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते भाजपात प्रवेश झाले. मंत्री पाटील म्हणाले की भाजपच्या केंद्रातील आणि राज्यातील सरकारने शहरी व ग्रामीण भागासाठी विविध विकास कामे राबवली आहेत. पलूस शहरातील औद्योगिक व पिण्याचे पाणी समस्यावर उपाय करण्यासाठी पालिकेत भाजपची सत्ता आवश्यक आहे. पालिकेत नगराध्यक्ष भाजपचाच असेल, उपनगराध्यक्ष पद मित्र पक्षाला देता येईल, असं त्यांनी सांगितलं.
करू. मी शेवटी एवढंच म्हणेन की पलूसची नगरपालिका जिंकली तर ती नगरपालिका झाल्यापासून पहिल्यांदा असं होईल की इथे कमळ फुललं आणि ते कमळ फुलण्यासाठी या तालुक्यातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन हातात हात घालून काम करण्याची आवश्यकता असल्यामुळे मी मगाशी धोंडीराम महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला गेलो. मी धोंडीराम महाराजांकडे मला.
पृथ्वीराज देशमुख म्हणाले की एकोणीसशे पंच्याण्णव नंतर त्यांनी कडवा संघर्ष पाहिला असून पलूसचे प्रश्न सोडवणे अवघड नाही. येथे एक मोठी कंपनी आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शरद लाड म्हणाले की भाजपच युवकांना संधी देऊ शकते आणि जनता पार्टीवरच जनता विश्वास ठेवते. आमदार सदाभाऊ खोत यांनी चंद्रकांत दादांमध्ये कष्टाळू नेतृत्वाची ताकद असल्याचं सांगितलं. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, उद्योजक सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील यांची भाषणे झाली. यावेळी संजय येसुगडे, गणेश नलवडे, दिगंबर पाटील, मिलिंद पाटील, पैलवान रणजित निकम, प्रशांत दमामे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत सुरेंद्र चौगले यांनी केलं तर आभार संदीप मोरे यांनी मानले.